ऑल स्टेजवरील मान्यवर रफी जॉर्ज, फादर थॉमस, निकी शांतको निकी आणि लोबो मॅडम. आज खरं म्हणजे माझा विषय अलग होता. लोकांची उपस्थिती बघितल्यानंतर माझा विषय थोडासा मला डायव्हर्ट करावा लागतो. तरी पण या आजच्या दिवशी माझ्यावरती जी काही परिस्थिती दिलेली आहे, जी काय जबाबदारी दिलेली आहे, त्या अनुसरून जमिनीविषयक आणि कुळकायद्याविषयक असे दोन विषय माझ्याकडे दिलेले आहेत. त्या अगोदर मी प्रथम हा परिसर जो आहे या परिसराविषयी बोलणं गरजेचं आहे. या परिसराला मी आधुनिकची आस असलेला परिसर समजतो, कारण या परिसरातून मागील 50 वर्षापूर्वी अमेरिकेमध्ये लोक स्थायिक झालेले आहेत. आज आपण सर्वत्र बघतो की बरेचसे लोक नोकरीनिमित्त स्थायिक होण्यासाठी किंवा शिक्षणासाठी बाहेर जात असतात, परंतु या परिसरातून 50 वर्षापूर्वी, म्हणजे 50 वर्ष म्हणजे फार मोठा काळ आहे, त्या वर्षापासून बरेचसे लोक असे अमेरिका कॅनडामध्ये स्थायिक झालेले आहेत. आज आपण हॉलंड देशात पाहिलं असेल, हॉलंड देशामध्ये आधुनिक पद्धतीने शेतीचा बाजार, फुलांचा बाजार भरतोय. या परिसरातून 50 ते 60 वर्षापूर्वी काकडा, मोगरा, सोनचाफा व इतर फुलांची लागवड करून ती फुलं दादरच्या मार्केटमध्ये विकली जायची आणि त्याचा पुढे राज्यभर आणि देशभर परिसर व्हायचा. त्यानंतर तुम्ही पेपरात वाचलेलंच असेल की बँकेला आता चिंता आहे की बँकेकडे डिपॉझिट कमी झालेलं आहे, कारण आजचा तरुण वर्ग जो आहे हा बँकेकडे डिपॉझिट न करता अन्य मार्गाने पैसे शेअर मार्केटमध्ये, म्युच्युअल फंडमध्ये डायव्हर्ट करत असतो. मला या परिसराविषयी त्या बाबतीतसुद्धा अभिमान आहे की हा परिसर त्या बाबतीतसुद्धा पारंगत आहे. बाजूलाच शेअर मार्केटची ट्रेडिंग पण केली जाते, असा हा परिसर आहे. त्यामुळे या परिसराला खरं म्हणजे आजचे जे विषय आहेत त्यापेक्षा अजून आधुनिक असे विषय या परिसरामध्ये चर्चेले गेले पाहिजे होते. फेरा, रेरा, त्यांना फॉरेक्स, आर्बिट्रेशन, कारण आजचे विषय जे आहेत हे काळबाह्य झालेले आहेत, त्यात तुम्ही पारंगत आहात. तरी परंतु माझ्यावरती जी काय जबाबदारी दिलेली आहे त्या जबाबदारी अनुसरून मी आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आता आपण इकडे कमीत कमी 100 ते 150 लोक जमलेले आहोत. तुमच्यापैकी किती लोकांच्या जमिनी किंवा घराखालील जमिनी नावावरती आहेत?
नक्कीच वसईचा आकडा 60%च्या वर असेल.
म्हणजे ज्या लोकांनी हात वरती केली ते पाहिल्यानंतर कमीत कमी 2 ते 3 टक्के लोकांच्या जमिनी फक्त नावावरती आहे. आता दुसरा प्रश्न, या जमिनी नावावरती करण्यासाठी तुम्ही कधी प्रयत्न केले होते का?
त्यात देखील एक किंवा दोनच लोक आहेत. आपण प्रयत्न का करत नसतो? आता इकडे जे जमलेले आहेत प्रत्येकाच्या घराची किंमत किंवा प्रत्येकाने घरासाठी 25, 50 ते 1 कोटीपर्यंत खर्च केलेला आहे, आहे की नाही? आहे. मग त्या जमिनी, घराखालील जमिनी नावावरती करण्यासाठी जर तुम्हाला 5 ते 10% खर्च होत असेल तर तुम्ही करणार नाही का? मी तुम्हाला प्रपोजल देतो, उद्या मी तुमच्याकडे प्रस्ताव देतो की तुमच्या घराखाली जागा नावावरती करण्यासाठी तुमच्या घराच्या व्हॅल्युएशननुसार 10% किंमत तुम्हाला खर्च करावा लागेल. तुम्ही तयार आहात का? तयार आहात की नाही? नाही. कारण आपण 50-25 लाख रुपये सहज घरासाठी खर्च करतो, परंतु ही घराखालील जागा जी आहे ती नावा करण्यासाठी आपण तेवढे तत्पर नसतो. आता नोटाबंदीपासून आपल्याला फाटक्या नोटा दिसत नाही. पूर्वी फाटक्या नोटी ही व्यवहारामध्ये सहजपणे दिसायच्या. एखादी फाटकी नोट असेल तर बरेचसे आपले बँक कर्मचारी त्याचं व्हॅल्युएशन 100 रुपये जर असेल तर बँक आपल्याला ती बदलून देण्यासाठी कमीत कमी किंमत देत असते. आता आपल्या घराखाली जमीन जर आपल्या नावावरती नसेल, ठीक आहे, आपल्याकडे ती परिस्थिती नाही की आपण घरं विकत नाही, परंतु आज केरळला जा, केरळमध्ये 12 लाख घरं विकण्यासाठी मागील अनेक वर्षापासून अपेक्षित आहेत. म्हणजे आपली मुलं बाहेर जात आहेत. उद्या सपोज आपल्याला आपली घरं विकण्याची पाळी आली तर अशी घरं आपली विकली जातील का? नाही विकली जाणार, कारण सातबारा आपल्या नावावरती नाही. म्हणजे ज्या गोष्टीची आपल्याला 100 रुपये किंमत मिळायला पाहिजे होती ती 100 रुपये किंमत आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे माणसाने जागृत असावं. आता माणसाच्या जीवनामध्ये काही गोष्टी ह्या अविभाज्य गोष्टी असतात. नोंद होणे म्हणजे सरकार दरबारी एखाद्या गोष्टीची नोंद होणे ही आपली जबाबदारी असते. आता आपण जमिनीविषयी बोलण्यापेक्षा प्रथम आपण वैयक्तिक विषयी बोलूया. जेव्हा आपला जन्म होतो तेव्हा आपण जन्माची नोंद करतो, कारण ती आवश्यक असते. त्यानंतर आपण शाळेत जातो, कॉलेजला जातो. कॉलेज शाळेमधून सोडल्यानंतर आपण स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट घेतो, कारण त्याची आवश्यकता असते. त्यानंतर आपलं लग्न होते. लग्न झाल्यानंतर आपल्याला लग्नाचं सर्टिफिकेटची गरज असते, ते पण आपण सहजपणे करत असतो. आणि शेवट म्हणजे आपला मृत्यू असतो, त्याची पण आपण नोंद करतो, कारण जर का त्याची नोंद झाली नाही तर तुमची वारस नोंद होत नाही. आता जमिनीचे 4 प्रकार असतात. 4 प्रकारे ही जमिनी तुम्हाला मिळालेली असतात. वारस नोंद, खरेदी खताने, कोर्ट ऑर्डर किंवा सरकारमार्फत तुम्हाला काही जमिनी दिल्या जातात. आता वारस नोंदी कशी करावी? आता आपला हा जो परिसर जो आहे, आता माझ्या वयाचे जे कोण असतील त्यांच्या आजोबाने या जमिनी विकत घेतलेली आहे. म्हणजे आपल्याला हा परिसर जो का मिळालेला आहे हा वारसाने मिळालेला आहे.
आपण आज ज्या भूमीत बसलेलो आहोत किंवा जो परिसरामध्ये ज्या परिसरामध्ये आपली घरं आहेत तो परिसर हा आपल्याला वारसाने मिळालेला. जर का माझा जन्म झाल्यानंतर मी जर नोंद करत असेल तर माझे एखादे आजी आजोबा किंवा माझे वडील मेल्यानंतर त्याची वारस नोंद म्हणून करून घेणे हे माझं कर्तव्य आहे. भले ती जमीन तुमच्या नावावरती जरी नसली तरी त्याची नोंद करणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण ते करत असतो, नाही करत असतो. आपण योग्य असं वकिलाचा सल्ला घेणं टाळून आपण काय करत असतो, एखादा कोणतरी एजंट पकडत असतो, मग तो एजंट आपल्याला भलताच असा सल्ला देत असतो. कारण जमिनीची नोंद ही वारस नोंद होणे गरजेचं आहे. आणि ती वारस नोंद करताना बरेचशा वेळा आपण गृहीत धरलो असतो की घरातील स्त्रिया ज्या असतात त्यांना हक्क का म्हणून द्यावा आणि त्यांची नावं आपण लावत नाही. खरं म्हणजे चुकीचं असतं. कायद्याने जे वारस असतील त्या वारसांच्या नोंदी होणं गरजेचं असतं. अशा प्रकारे वारसाने आपल्याला प्रॉपर्टी मिळालेली असते. दुसरी खरेदी खत, जेव्हा आपण एखादी प्रॉपर्टी विकत घेतो तेव्हा त्याची रितसर खरेदी खताची नोंद होत असते. आता या बाबतीतही मी तुम्हाला सांगतो की आपले पूर्वज जे होते आपण ते करत असतो, नाही करत असतो. आपण योग्य असं वकिलाचा सल्ला घेणं टाळून आपण काय करत असतो, एखादा कोणतरी एजंट पकडत असतो, मग तो एजंट आपल्याला भलताच असा सल्ला देत असतो. कारण जमिनीची नोंद ही वारस नोंद होणे गरजेचं आहे. आणि ती वारस नोंद करताना बरेचशा वेळा आपण गृहीत धरलो असतो की घरातील स्त्रिया ज्या असतात त्यांना हक्क का म्हणून द्यावा आणि त्यांची नावं आपण लावत नाही. खरं म्हणजे चुकीचं असतं. कायद्याने जे वारस असतील त्या वारसांच्या नोंदी होणं गरजेचं असतं. अशा प्रकारे वारसाने आपल्याला प्रॉपर्टी मिळालेली असते. दुसरी खरेदी खत, जेव्हा आपण एखादी प्रॉपर्टी विकत घेतो तेव्हा त्याची रितसर खरेदी खताची नोंद होत असते. आता या बाबतीतही मी तुम्हाला सांगतो की आपले पूर्वज जे होते ते आपल्यापेक्षा फार हुशार होते. कारण 1930-35चे बरेचसे असे खरेदी खत मी पाहिलेले आहेत. हल्ली खरेदी खताचा दस्ता हा 2 ते 3 पानाचाच असायचा, परंतु त्याची नोंद केली जायची. नुसतं खरेदी विक्रीचीच नोंद होत नव्हती. त्या काळी एखाद्या माणसाने जर एखाद्या माणसाकडून कर्ज घेतलं असेल तर मुदतीचा फरक तो खत याची देखील नोंद व्हायची. मग कालांतराने ती व्यक्ती त्याला पैसे परत करायची आणि पुन्हा त्याने रिकन्व्हिन्स करून ती प्रॉपर्टी आपल्या ताब्यात घेतलेली असायची. त्यानंतर आपल्याकडे बरीचशी जमिनी ह्या ताब्याची आहे. आज आपण त्या ताब्याच्या संबंधित एखादा करार करायला गेलो तर सबरक्षण तुम्हाला अडवलं नाही, परंतु त्या काळी भारतीय नोंदणी कायदा 1908 प्रमाणे परिपूर्ण त्याची तरतुदीप्रमाणे त्यावेळेससुद्धा एखाद्या माणसाने जर कब्जा विकला असेल तर त्याची देखील नोंद केली जायची. ती नोंद आजही होणे शक्य आहे, परंतु त्यासाठी आपण प्रयत्न करत नाही. तिसरा प्रश्न, तिसरा हे असतो की काही प्रॉपर्टी या आपल्या मालकीच्या नसतात, आपण वारस नसतो पण आपल्याकडे कब्जा असतो. मग असे ह्या प्रॉपर्टी आपल्या नावावरती येऊ शकतात, या कशा तरी येऊ शकतात, त्यासाठी आपल्याला कोर्ट कचेरी करावं लागते.
कोर्टात जाणं गरजेचं असते. मग कोर्टाच्या आदेशानुसार काही प्रॉपर्टी तुमच्या नावावरती होत असते. त्यानंतर चौथा मार्ग, काही प्रॉपर्टी हे आपल्याला कुळ कायद्याने मिळालेलं असतं. आपल्याकडे आता आपण बरेचसे सदन आहोत, काही जमिनी आजही कुळ कायद्याने आपण कुळ म्हणून नमूद आहे, पण त्याची विक्री झाली नाही. त्याची का विक्री झाली नाही? कारण कुळ कोणतरी एक असतो, वारसाने अनेक नावं चढलेली असतात. आपल्यात कसं असायचं की एची जागा बीकडे, बीची जागा सीकडे, ताबा माझ्याकडे, पण मालकी जी आहे ती अन्य कोणाची मालकी असते. त्यात पहिले एकाला 4 मुलं होती, त्यानंतर 4ची 8 मुलं झाली. वारसाने ही हनुमानच्या शक्तीप्रमाणे वारस वाढले गेले, त्यामुळे त्यांची नावे कमी कमी करावी हा मोठा प्रश्न आपल्यावर पडलेला आहे. तर आता मी कुळ कायद्यासंबंधी असतो. कुळ कायदा याची हे जी स्थापना जी झाली ती 1939 झाली. त्याच्यानंतर मग त्याच्यात सुधारणी आवृत्ती करण्यात गेली आणि 1948 महाराष्ट्रात जमीन, शेतजमीन व कुळ कायदा याची स्थापना करण्यात आली. याच्यामध्ये 1/4/1957 हा कृषी दिन म्हणून ठरवण्यात आला. 1/4/1957च्या पूर्वी जे जमिनीचे कुळ आहे त्याला संरक्षित कुळ म्हणून घोषित करण्यात आलं. आता एखाद्या मानवी वस्तीमध्ये एखादा वाघ येतो, त्याला आपण तो घाबरलेला असतो, त्याला आपण पकडतो आणि मग त्याला आपण त्याच्या अधिवासामध्ये नेऊन सोडतो, तेव्हा तो सुरक्षित असतो. त्याप्रमाणे जर का तुम्ही 1/4/1957च्या पूर्वीचे जर कुळ असाल तर तुम्ही सुरक्षित कुळ म्हणून झाला, म्हणजे कायद्याने तुम्ही you are the deemed purchaser. आता आपल्याकडे अशा बऱ्याचशा जमिनी आहेत, बऱ्याचशा केसेस आमच्याकडे येत आहेत, परंतु लोक त्यासाठी जागरूक नसतात. जर तुमचं नाव जर कुळ कायद्यात लागलं असेल तर शेतजमीन कुळ कायदा 32 ग अन्वये त्यांची विक्री करून घेणे हे तुमचा आपलं कर्तव्य असते. आज आपल्याकडे बऱ्याचशा जमिनी आहेत, या फळजागेच्या जमिनी आहेत, परंतु घरं आपले आहेत, घरपट्टी आपल्या नावावरती, परंतु घराखाली सातबारा नावावरती नसणार नाही, बँक अशा लोकांना कर्ज देत नाही. आणि अशा कुटुंबाची हाल बघितल्यानंतर आपल्याला खरंच त्यांची आहे, जमीन जुलम आहे, सर्व काही आहे, परंतु निव्वळ अज्ञानामुळे ज्या मिळकती वारसा हक्काने मला मिळालेल्या आहेत किंवा ज्या ठिकाणी मी वारस नोंद करून घ्यायला पाहिजे किंवा ॲटलिस्ट तलाठ्याकडे जाऊन चौकशी रिपोर्ट करून घ्यायला पाहिजे, या गोष्टी करून न घेतल्यामुळे आज आपल्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यामुळे माझ्या तुमच्या विनंती आहे की ज्या जमिनी तुमच्या आहेत त्या जमिनी जर तुमच्या नावावरती होऊ शकत असतील त्या कायद्यात तशा तरतुदी आहेत. वकिलांना भेटा, वकिलांना कदाचित तुम्हाला फी द्यावी लागेल, कारण कोणतीही गोष्ट फुकट मिळत नाही. देवानं आपल्याला दोनच गोष्टी फुकट दिलेल्या आहेत, कोणती? हवा आणि पाणी. यापेक्षा बाकी कोणत्या गोष्ट आपल्याला फुकट मिळता कामा नये. त्यामुळे जर घरासाठी आपण 25 लाख रुपये खर्च करत असतो तर 5-50 रुपये वकिलांना फी द्या आणि आपल्या ज्या काही मिळकती असतील त्या मिळकती नावावरती करून घेण्याचा प्रयत्न करा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतोय. मला इकडे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आमच्या निर्भय जनमंच आणि यांचे प्रयत्न करतो आणि तुम्हाला एक आवाहन करतो, पुढच्या वर्षी आपण पुन्हा शिबिर लावू.
तेव्हा कमीत कमी 10 लोकांनी प्रयत्न करायला पाहिजे की आमच्या जमिनी आम्हाला नावावरती करावायच्या आहे. तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला योग्य सल्ला देऊ. किंवा आपल्या समाजामध्ये आता बरेचसे वकील झालेले आहेत, होतकरू वकील आहेत, त्यांनाही पैशाची गरज आहे, त्यांनाही कामाची गरज आहे. अशा वकिलांकडे जाते, तुम्हाला योग्य मार्गदर्शन करते आणि तुमच्या जमिनी शाबूत कशा राहतात. एक गोष्ट तुम्हाला निर्णय करतो की आपल्या पूर्वजांनी घेतलेल्या जमिनी हे आपल्या वडिलांनी सांभाळल्या, त्यांचा ताबा आज आपल्याकडे आहे. आपल्यानंतर आपल्या तरुण मुलांना त्यांचा ताबा मेंटेन करता येईल का? शक्य नाही. त्यामुळे काय होईल, ज्या काही गोष्टी आपल्या पूर्वजांनी मिळालेल्या आहेत त्या गोष्टी, त्या जमिनी परप्रांतीच्या हातामध्ये सहजपणे जाण्याची शक्यता आहे. तसं होऊ नये, तसं होऊ नये म्हणून या प्रॉपर्टी प्रोटेक्ट करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. Thank you.
धन्यवाद.